नमस्कार, Newsmall18 मध्ये मी प्रियंका पाटील शेळके आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तुम्ही पाहताय चेकमेट आणि चेकमेट पाहत असताना आज विषय आपण मांडत आहोत तो म्हणजेच पाथर्डी मतदारसंघातला. पाथर्डीमध्ये आता भाजपाचा कार्यकर्ता, एक निष्ठावंत कार्यकर्ता थेट आता तुतारी हातामध्ये घेत आहे आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की काय असं का, कशामुळे काय घडलं आहे, त्यांनी भाजपा सोडत आहेत. आणि माझ्यासोबत आहेत बांगर सर. बांगर सर, भाजपात गेल्या 15 वर्षापासून काम करतायत, आता तुतारी हातात घ्यायची आहे तुम्हाला आणि नेमकं काय घडलंय की तुम्ही इकडे वळलाय?
भाजपमध्ये मॅडम पूर्ण जे ओरिजिनल भाजपवाले आहेत, पूर्ण महाराष्ट्रात त्यांच्यावर अन्याय तर झालाय, पण आमच्या मतदारसंघात ज्यांना आम्ही निवडून दिलं दोन वेळेस, मोनिकाताई राजळे यांना आमदार केलं, त्यांच्यासाठी वाटल ते केलं. ते साधं आम्ही गेलो तर ते आमचा फोन सुद्धा उचलीत नाहीत किंवा आम्ही कोणतं काम सांगितलं तर ते करत नाहीत. आणि त्यांच्या त्यांच्या जवळचे जे लोक आहेत हितचिंतक, त्यांचा विचार करते ते. कुठलंही असं एका कामाचं डबल उद्घाटन होतंय. आज आमच्या पाडळीपासून पाथर्डीला जायला रस्ता नाही, तुम्ही समक्ष पाहायला चला. हे मी त्यांना आमच्या गावात आल्यानंतर सांगितलं, ताई पाडळी ते पाथर्डी रस्ता झाला पाहिजे, मोटरसायकल चालता येत नाही इथून, दवाखान्यात पेशंट न्यायचं म्हणलं तर नीट रस्ता नाही, तुम्ही तो रस्ता करून द्या. त्या म्हणल्या तुम्ही लय जास्त कामं सांगतात, तो रस्ता आजच असाची. आता दुसरं जर बोलायचं झालं तर मी कोणी पुढारी नाहीये, कार्यकर्ता जरूर आहे, पण एक सर्वसामान्य शेतकरी आहे. मला 10 एकर शेती आहे आणि 10 एकर शेती त्याच्यात मी जास्त ऊस लावित असतो, म्हणजे 10 पैकी माझा 6 एकर तरी ऊस असतो दरवर्षी. आणि तो ऊस तोडायला त्या कारखान्याला, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना हा मोनिकाताई राजळेच्या ताब्यातला कारखाना आहे, तिथं आम्ही त्यांना सतत मतदान तर करतोच, पण <coughs> आमचा ऊस सुद्धा त्याच कारखान्याला देत होता. आजपर्यंत मी कधी दुसऱ्या कारखान्याला ऊस दिला नाही, मग ऊसाचं शॉर्टेज असलं तरी पण आणि जादा झाला तरी पण. परंतु आता या वर्षी माझा 4 एकर ऊस तुटला. मागच्या वर्षी 2023-24 गळीत हंगामात सुरू ऊस होता आणि माझा याच्यापूर्वी एकरी 73 टन पण ऊस गेलेला आहे, एकरी 73 टन त्याच कारखान्याला. तर तो 4 एकर ऊस तुटला आणि तुटल्यानंतर मी ऊस तुटून गेल्यानंतर एक 4 दिवसांनी फोन केला का माझा ऊस किती भरला टनेज. मी दारे धरीत होतो बरं का साहेब, म्हणजे ऊसात त्यावेळेस बी त्या तुटलेल्या ऊसात. तर त्यांनी सांगितलं 148 टन गेला. मला शॉकच बसला, म्हणलं आपण एवढं जपलो, एवढा भारी ऊस आणि 148 भागिले 4 करा, त्याचं 36 37 ॲव्हरेज निघत आहे. म्हणलं आपलं ॲव्हरेज किती उशिरा, मार्च महिन्यात ऊस तुटला होता, इतक्या उशिरा तुटला तर ठीक आहे, 60च्या ऐवजी 50, 10 टन एकरी वजन घटलं तर 60च्या ऐवजी 50 टन तरी निघायला पाहिजे, म्हणजे 200 टन तरी तो ऊस निघायला पाहिजे. पण तो भरला किती, 148 टन. मग मला थोडं हे आलं, म्हणजे जबरदस्त टेन्शन, आपण कष्ट करायचे ना आपला ऊस ह्या कारखान्याचा काटा कसा आहे हे पाहायचं. मग मी एक आमच्या गावचा चेअरमन आहे बाळासाहेब कचरे म्हणून, त्याला फोन केला, म्हणलं चल बरं आपल्याला कारखान्यावर जायचं. त्या चेअरमनला म्हणलं चला तुम्ही, आपल्याला कारखान्यावर जायचं आणि कारखान्याचा काटा कसा आहे तो पाहायचा. तर आम्ही पॅन्ट सुद्धा चिखलानी भरलेली तशीच होती, शर्ट फाटका होता अंगावर, तसंच मी मोटरसायकल चालू केली आणि ते चेअरमन बाळासाहेब कचरे पाडळीचे त्यांना जोडीदार घेतलं, आम्ही कारखान्यावर गेलो, त्या काट्यावर गेलो डायरेक्ट. तर तिथं ऍक्च्युअली काटा बंद होता मॅडम, म्हणजे असा बंद म्हणजे आणि तिथं जे शेतकी अधिकारी आहेत तिथं ढमाळ साहेब, बाळू ढमाळ म्हणून, ते शेतकी अधिकारी त्या काटेवर बसून होते. तिथं काटा प्रमुख एक नलवडे येतं, ते नलवडे तिथं काटेवर नव्हते, ते साईडला राहुल दादापाशी कुठंतरी बसलेले होते, राहुल राजे म्हणजे जिल्हा परिषद सदस्य. आणि नंतर मग मी म्हणलं तुम्ही काटा बंद आहे, आम्हाला हे तुम्ही काटा कसा करतात ते काटा करून दाखवा म्हणलं, पहिलं आम्हाला तुम्ही काटा करून दाखवा. तर त्या ढमाळ साहेबांनी मग सांगितलं दुपारी ते एक टायर आणि दाखवा काटा. तर ते मी ज्यावेळेस ते काटा करायला सुरू केलं तर तिथं जे झिरो असतो ना बाहेर काट्याला, कापूस मोजा किंवा ऊस मोजा, खाली बाहेर नंबर प्लेट असते झिरो, तिथं ते झिरो पाहायलाच नव्हता. आणि आता किती साधं सिंपल ऑफिस असलं तर प्रिंटर असतं का नाही, प्रिंट निघती काट्याची, ते प्रिंटर काढून ते असं खुर्चीत आपलं खिडकीत ठेवलेलं होतं त्या काट्याचं प्रिंटर, आणि नुसतं असं ते <clears throat> कॉम्प्युटर सारखं होतं. आणि मग ते ते टायर ज्या वेळेस त्या काटवर घातलं, काटवर, तर काटवर घातल्यानंतर टायर वजन फक्त त्या याच्यात त्या कॉम्प्युटरमध्ये ते आत आलं आलं तर तिथं दोन पोरं होते, ते आमच्या ओळखीचे पण नव्हते, कुठले होते काय माहित. आणि मग ते ते वजन लिहून द्यायचं, ज्या वेळेस ते वजन लिहून देणार त्यावेळेस त्या बाहेरच्या बैलगाडी टायरवाल्याला माहित होणार काय का किती टायर आलं ते, त्यावेळेस माहित होणार. आणि मग म्हणलं अरे हे लय अनागोंदी कारभार आहे, यांच्या हातात आहे हे, समजा टायर एखाद्याचं 3 560 आलं, येईन 3 टन जरी लिहून दिलं तर त्याचा 560 किलो ऊस गेला, त्याच्यामुळेच आपला ऊस कमी आला. मग मी तिथं जोरा जोरात जसं आपण शेतात भांडतो तसं भांडलो मी त्यांच्या संग, का तुम्ही म्हणले बंद करून ठेवलं, कशामुळे चालू केलं नाही, कशामुळे तुम्ही लोकांना लुबाडितात. त्या काटा प्रमुखाला म्हणलं काय, तो म्हणला इथं धूळ येते म्हणून आम्ही ते प्रिंटर काढून ठेवलं. म्हणलं बाहेर त्याला झिरो पागायला नाही, ते कशामुळे बंद आहे. तो नंतर एवढा हे होऊन दिनवाणी बोलला, माझ्या काय हातात आहे, तुम्ही तिकडं वर जाऊन बोला म्हणला त्यांना, माझ्या काय हातात नाही. असं बोलल्यानंतर मग तिथं एक विनायक म्हस्के म्हणून हे काहीतरी सेक्रेटरी का कोणीतरी, त्याच्याकडे गेलो आम्ही. तिथं डायरेक्टर सुभाष ताठे बसलेले होते. आम्ही म्हणलं का हो कशामुळे हा काटा बंद आहे म्हणलं.
हे काट्याचं नंबर प्लेट बंद आहे, प्रिंटर बंद आहे, कशामुळे बंद आहे त्या म्हस्क्याला? त्यांनी मग एकदम तमासगिराची स्टाईल सुरू केली. त्यांनी लगेच त्या काटा प्रमुख नलवडे जे जे तिथं होते त्यांच्याकडे फोन लावला तिथून, आणि का हो तुम्ही ते कशामुळे बंद ठेवलं? म्हणजे उलट, अरे आम्ही म्हणलं आम्ही त्यांच्याकडूनच आलो, त्यांनी सांगितलंय आम्हाला, आमच्या काय हातात नाही, तुम्ही त्यांना बोला, आणि तुम्ही आता परत त्यांना फोन करताय, साफ चुकीचं आहे म्हणलं. तुम्ही सत्य कशामुळे ते बंद आहे ते करा. मग आमच्यात तिथं वादावादी सुरू झाली. मग तिथं जे डायरेक्टर बसलेले होते सुभाष ताठे, ते चितळीचे आहेत, त्यांनी सांगितलं का मी सांगतो आता. मी म्हणलं मी एवढ्यासाठी रस्ता रोको करीन, तुम्ही जो काटा बंद, नंबर प्लेट नाही किंवा ही जी काटामारी करताना याच्यासाठी मी रस्ता रोको करणार म्हणलं, तुम्ही एवढ्याच कामासाठी. मग ते म्हणले आम्ही 2 दिवसात ते प्रिंटर बसू आणि चालू करू. आणि त्याच्यानंतर मग एका दिवशी आम्ही तिथं कुशीनाथ बर्डे म्हणून त्या कारखान्याचे डायरेक्टर आहेत, त्यांची अँजिओप्लास्टी झाली, त्यांना भेटायला गेलो होतो. तर तिथं असंच त्या दिवशी ते ओबीसीचं आंदोलन, हनुमान टाकळी गाव आहे त्या डायरेक्टरचं, आणि त्यांना आम्ही भेटायला ज्यावेळेस गेलो तर तिथं 5-25 लोक त्या घरात बसलेले होते. आणि त्या दिवशी त्या खाली तिकडे ते वडीगोद्रीला याचं हाकेचं आंदोलन होतं आणि त्या हाकेच्या उपोषणाला ते भेटायला महाराष्ट्राचं शिष्टमंडळ आलेलं होतं आणि त्यांच्या घरात टीव्ही चालू होता आणि त्या टीव्हीत ते शिष्टमंडळ हाकेला भेटायला गेलेलं ते बातम्या पाहत होते सगळे. तिथं भेटायला आलेले 5-25 लोक होते त्या डायरेक्टरच्या घरात. तिथं कारखान्याचे ज्येष्ठ संचालक उद्धव अण्णा वाघ ते पण आलेले होते त्यांना भेटायला. तर तिथं ते चेष्टाने मला असं म्हणले ते हे बर्डे, कुशीनाथ बर्डे डायरेक्टर, तुम्हाला आता मी ओबीसी, तुम्हाला आता हे हाकेला भेटायला हे आल्यामुळे बरं वाटत असं नाही ना? तर म्हणलं आता मला बरं वाटत नाही, तुम्ही कारखान्यात जी काटामारी करताना तेव्हा तुम्हाला लय बरं वाटत असेल. तर असं मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस त्या कुशीनाथ बर्डेचा एक पाहुणा होता, तो पण त्याला भेटायला आलेला होता आणि त्याची ट्रक हार्वेस्टर मागे चालू होती. तर त्यांनी सांगितलं हे जे बोलत आहेत ते 100% खरं आहे, हे जे बोलत आहेत ते 100% खरं आहे, माझी ट्रक हार्वेस्टर मागे चालू आहे आणि ज्यावेळेस ती ट्रक वृद्धेश्वरनी जर आमची ती ट्रक बाळासाहेब थोरात साहेबाच्या संगमनेर कारखान्याला पाठवली तर ट्रक 3.25 टन जादा येते, 3.25 टन जादा येते आणि इथं जर खाली केली का 3.25 टन कमी येते, कारण त्याचं माप एकच असतं, ते भरायला म्हणजे कमी जास्त होत नसती ती, त्या कांड्या कांड्या करून एकाच लेवलने भरत असती. मग ह्या ते असं ज्या वेळेस त्या पाहुण्याने त्या कुशीनाथ बर्ड्याच्या घरात सांगितलं त्यावेळेस तिथं जे डायरेक्टर होते उद्धव अण्णा, त्यांचं तोंड बारीक झालं, कारण ही वस्तुस्थिती त्या माणसाने डायरेक्ट सांगितली. असे प्रत्येक ड्रायव्हर, बैलगाडीवान सगळे. आता हीच गोष्ट मी त्या कारखान्याच्या जनरल मीटिंग मध्ये मांडायसाठी जाणार होतो, परंतु माझी एक पाहुणी म्हणजे माझ्या भाचीची सासू तिकडं कराडला म्हणजे वारली होती माण तालुक्यात पळशी गावला, आणि मी अंत्यविधीला गेलो होतो. त्यामुळे त्या दिवशी मी त्या
हा सगळा प्रकार कधी घडलाय बांगर साहेब?
हा सगळा प्रकार आत्ता मार्च महिन्यातला आहे.
आता आता गेलेला मार्च महिना.
तुम्ही एवढ्या जीवाच्या आकांताने या सगळ्या गोष्टी सांगतायत. ही शेतकऱ्यांची लुबाडणूक आहे, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास काढण्याचा हा प्रयत्न केला जातोय. ज्या पद्धतीनं मोनिका राजळे यांची रस्त्यामधली कामं असतील, उद्घाटन असतील, सगळ्या गोष्टीत टक्केवारी असते, म्हणजे त्यांनी अक्षरशः वृद्धेश्वर कारखाना देखील सोडला नाहीये, ही गोष्ट आता निदर्शनास येते. याच्या व्यतिरिक्त अजून काय काय अडचणी आहेत त्यामुळे तुम्ही
आता मॅडम, त्यांच्या टक्केवारीचं आणि त्यांचं तर खड्ड्यात गेलं, ते तर आम्हाला काय माहिती सर्वसामान्य माणसाला. पण जो ऊस आम्ही आम्ही आमचं कष्ट करून जो वर्षभर तुम्हाला तळतळून सांगतो, एक एक सरी भिजितो आम्ही. आणि ज्यावेळेस तोड येते
बांगर सर, एक शेतकरी
तोड येते त्यावेळेस आम्ही पाठ जाऊन एक एक कांडी गोळा करून त्याच्यात टाकीतो बायका पोरं घेऊन. आणि एवढी काटामारी करते आम्ही. अन्याय कसा कोणाला न्याय कोणाकडे मागायचा ते सांगा. वर मंत्रिमंडळ यांचं, मुख्यमंत्री यांचा, पुढे आम्हाला कोण न्याय भेटणार आहे? परत भीती ही आहे का आमचा ऊस परत कोणी तोडून नेणार का नाही नेणार, हा पण प्रश्न आहे. आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? याला वाचा कुठे फोडायची? ही वस्तुस्थिती आहे. मला आता नंतर मी हे ज्यावेळेस त्या शेवगावच्या जयंत पाटलाच्या सभेत आवर्जून बोललो होतो, त्याच्यानंतर मला काही जण म्हणले, तू तो ऊस तसाच सडला आता समतू ध्यानात ठेव, तो ऊसाला वृद्धेश्वर तोडत तर येणारच नाही, ते बोलून दाख, असे बरेच जण बोलले. पण म्हणलं मी त्याला समर्थ आहे आता. आणि मग म्हणून मी आज या प्रताप काकांना जाहीर सांगतोय तुमच्या माध्यमातून सुद्धा, त्यांनी या ठिकाणी जाहीर करावं का कुठे बी काटा करा आणि केदारेश्वर कारखान्याला ऊस घेऊन या, 100% ते आजच विजयी होतील. 100% होणार म्हणजे होणार. काटामारीला आळा हे सगळे कारखानदार जे करते यांनी फक्त इथं जाहीर करावं, कुठे बी मोजा ऊस, कुठे बी मोजा, कोणत्या काटर मोजा आणि केदारेश्वरला आणा. आमच्या गावातून 50% ऊस यांच्या कारखान्याला येईन मॅडम, आणि मतदान सुद्धा 50% होईल, 50% येईन. इथं जाहीर केलं ना, कुठे बी ऊस तोडून मोजून आमच्या कारखान्याला कोणत्या काटूर मोजून 50% आमच्या गावातून, कारण असंतोष आहे जनतेत आणि ही सत्य परिस्थिती आहे. कारण ही इथं सर्वसामान्य शेतकऱ्याला इतकं लुटलं जातंय, परंतु ते दबावापोटी, भीतीपोटी किंवा आपल्याला पुढे समस्या येईल त्याच्यामुळे कोणी व्यक्त होत नाही. आता मी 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 बोलतोय तुमच्या समोर, मला सुद्धा कितीतरी जर जण म्हणले तू कशाला या भानगडीत पडला, तुला काही होऊ शकतं, तुला काही करते ते, तू तो कोण काय करणार आहे, तू कोण बाजू घेणार आहे. मी म्हणलं घरात सडून बघ, अन्याय सहन करून घरात सडत बसण्यापेक्षा जनतेत जाऊन मेलं तरी चलन, मी आरपारची भूमिका घेऊन तुमच्या समोर बोलतोय.
दादा,
आता माझ्या सुद्धा मला मला सुद्धा मनात भीती नाही असं वाटतं का तुम्हाला? मी काय एवढा धंदान का माणूस आहे का? सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य शेतकरी. मी भीत भीतच बोलतोय, पण ही सत्य परिस्थिती आहे. याच्यात एक शब्द खोटा नाही. आणि मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आम्हाला न्याय कोण मिळवून देणार? आणि एवढं असताना आम्ही मोनिका ताईला एवढं एक शिक्की मतदान केलंय, आम्ही त्यांच्यासाठी वाटल ते केलेलं आहे. सगळं काम धाम सोडून त्यांच्यासाठी मत मागत फिरलेलो आहेत आम्ही, परंतु कशाचीच पर्वा नाही त्यांना आणि काहीच उपयोग नाही. आणि वरून ते आम्हाला असं लुटू राहिलं.
तुम्ही हे सगळं झाल्यानंतर कधी मोनिकाताईंशी बोलण्याचा प्रयत्न केला की या गोष्टीवर तुम्हाला काय मिळालं का त्याबद्दल?
आता मी ज्या वेळेस कारखान्यावर गेलो ना, त्यावेळेस ते कारखान्यावरले ह्या अधिकाऱ्याशी बोललो. त्याच्यानंतर ते कसं काय मला बोलणार नाही, तर मला ते जवळ तरी उभा करतील का? मी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली.
तुम्ही मोनिका राजळेंबद्दल ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहात आणि आता तुम्ही पक्ष प्रवेश करताय दुसरीकडे. काय अपेक्षा आहे तुम्हाला ढाकणेंकडनं आणि काय वाटतंय वातावरण, लोक किती सपोर्ट करतील आता हे सत्तांतर होईल का?
आता सध्या आहे ना मॅडम, 100% लोक प्रताप काका बरोबर नसले तरी 70% समाज प्रताप प्रताप काका बरोबर आहे सध्या. आणि त्याच्यातलं महत्वाचं कारण ही एक आहे, आता मी तुमच्या समोर आतापर्यंत बोललोय ते. फक्त प्रताप काकाकडून एवढीच अपेक्षा आहे का ते इथं जाहीर सभेत शेवगाव पाथर्डीला जाहीर सांगावं, सर्व जनतेला आव्हान करावं का तुम्ही कोणत्या बी काट्यावरती ऊस मोजा आणि तो केदारेश्वरला आणा, ते 100% विजय होणार. आणि आम्ही सगळ्याला यांना मतदान करून फायदा काहीच नाही झालेला, कोणतंच काम झालेलं नाहीये. हे नुसते भंपकबाजीचं बोलत आहेत, बाकी वस्तुस्थिती फार वेगळी.
तुम्ही बऱ्याचदा म्हणलात की दबाव आहे, भीती वाटते, दहशत आहे. काय गोष्टी घडल्यात बरं किंवा काय होऊ शकतं असं वाटतं? काय तुमच्या निदर्शनास आहे, दबाव आहे असं म्हणताय तुम्ही?
दबाव गल्ली ते दिल्ली त्यांची सत्ता आहे, त्याच्यामुळे दबाव सर्वसामान्य माणूस विरोध करायला भेटतोय. किती काटा मारला समजा तर किती त्या बैलगाडी टायरवाल्याचं नुकसान होतंय. त्याने बिचारायला ऊस तोडलेला असतो, अर्धा टनाचे पैसे त्याचे जातात. शेतकऱ्याचं तर मुळासकटच ऊस जातोय, परंतु जो जो तोडितोय त्याची तोडणी, वाहतूक या ट्रक मालकाची, पण याच्यात सगळ्याच नुकसान आहे ना. पण ट्रकवाल्याला वाटत जर आपण याची वाच्यता केली तर आपली गाडी बंद करणार. एक आडगावचं टायर होतं, त्यांनी ते जे दोन काटे आहेत तिथं बैलगाडी टायरला दोन, एक भरून येणारा एक काटा आहे आणि एक मोकळा गाडीचा एक आहे. तर त्यांनी ते मोकळी गाडीचा जो काटा आहे त्याच्याऐवजी भरून येणाऱ्या गाडीच्या त्या काटवर गाडी घातली, बैलगाडी घातली होती मोकळं वजन करायला, तर ते वजन 600 किलो कमी आलं. तर त्याचं टायर कायमचं बंद केलं ते आडगावचं टायर आहे ते.
दादा, आता तुम्ही ढाकणेंसोबत जात आहात, भाजपा सोडताय, कसं काम करणार आहात या विधानसभेसाठी त्यांना जिंकून आणण्यासाठी?
मी जीवाचं रान करणार.
आणि माझे असंख्य मित्र आहेत. मी जरी गरीब असलो किमान 1000 जोडीदार आहेत, 1000 मित्र आहेत, मी त्या सगळ्याला सांगणार आहे हे तुम्ही काही करा, ते भाजपमधलेच आहेत. माझे जे मित्र परिवार आहे तो आतापर्यंत सगळं भाजपचंच काम करतोय. मी त्या सर्वांना सांगणार आहे तुम्ही काही झालं तरी या मतदारसंघात आता प्रताप काकाला निवडून दिलं पाहिजे. गरज आहे ती काळाची गरज. यांचे काम सगळ्या जनतेने पाहिलेत, काम काहीच म्हणजे कुठल्याच प्रकारचे काम पाहिजे तसे नाहीयेत. प्रत्येक कामात ते त्यांच्या जवळच्या माणसालाच ते काम दिलेले आहेत. त्या कामाचा दर्जा बिर्जा तर मी एवढा मोठा नाही, त्याच्यामुळे मी याच्यावर बोलत नाही. मला फक्त मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे आणि माझ्या शेतात पिकलेल्या पिकाची ही दैन आहे, ही माझी व्यथा महत्वाची आहे मला.
नक्कीच दादा, तुम्ही खूप मनापासून सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि ज्या पद्धतीनं आज बांगर सर सांगतायत की जो मूळ भाजपा आहे त्याला कुठेतरी डावललं जाते आणि त्यामुळे आता ते पक्षप्रवेश करतायत. ही परिस्थिती फक्त एकट्या पाथर्डीत नाहीये तर संपूर्ण राज्यात आहे. कारण की आपण अनेक वर्षांपासून ज्यांच्या विरोधात लढलो त्यांच्या सोबतच उभी राहण्याची वेळ या महायुतीमुळे आलेली आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी नाराजगीचा सूर हा महायुतीच्या विरोधात आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये नेमकं काय घडतंय महाराष्ट्रात हे पाहणं फार महत्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबतेय. धन्यवाद.